राज्यघटनेनुसार कोणतीही भाषा लादली जाऊ नये आणि विद्यार्थ्यांवर हिंदीची सक्ती थांबवावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रायगड जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी आज पेण तालुक्यातील शाळांमध्ये जाऊन निवेदन दिलं. शाळांमध्ये मुलांना त्यांच्या मातृभाषेत शिक्षण घेण्याचा हक्क आहे असे सांगत ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह संबंधित शाळांना विनंती केली की हिंदी सक्तीचा विरोध करावा. या माध्यमातून मनसेनं पुन्हा एकदा मातृभाषा मराठीच्या संरक्षणासाठी ठाम भूमिका घेतली आहे. पाहूयात आता सविस्तर बातमी रायगडवरून संजय गायकवाड यांच्यासोबत.
मराठी शाळांमध्ये ज्या अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी आणि मराठी ह्या भाषा पहिल्यापासून होत्याच आणि पाचवी नंतर आपल्याकडे हिंदी भाषा ही अभ्यासक्रमामध्ये होती. पण आता मुळातच महाराष्ट्र राज्य सरकार हे पहिलीपासून विद्यार्थ्यांना ऑलरेडी डोक्यावरती ओझं टाकायचा प्रयत्न करते हिंदी भाषेचं, ते गरजच नाहीये. मुळातच उत्तरेतील मोजक्या प्रांतांमध्ये हिंदी भाषा ही बोलली जाते, हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये आणि ही अशी राष्ट्रभाषा नसताना पण विनाकारण आपल्या अभ्यासक्रमामध्ये मराठी शाळांमध्ये हिंदीची ही लोक सक्ती करायचा महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्राचा शिक्षण विभाग हा प्रयत्न करत आहे. त्याकरता सन्माननीय राजसाहेबांनी तुम्हाला जे पत्रक दिलेलं आहे त्या पत्रकामध्ये मराठी भाषेबद्दल किंवा मराठी संस्कृती जपण्यासाठी आपण जो पुढाकार घ्यायला हवा, आता हे मराठी भाषेचं संवर्धन करायची जबाबदारी ही आपलीच असेल. भविष्यात जर आपणच काही केलं नाही, आपल्यासारख्या तज्ज्ञ लोकांनी जर त्याकरता शिक्षणाच्या ह्याच्याकरता मराठी अनिवार्य राहिलीच पाहिजे ना की हिंदी इथे गरजेची नाहीये. तुम्ही पाचवी नंतर नक्कीच घ्यायला हवे, आम्हाला काय हरकत नाही, पण विनाकारण जर लादण्याचा प्रयत्न करते त्याकरता तुम्हाला सर्वांचा आम्हाला कुठेतरी हातभार हवाय की शिक्षण विभागाला तुम्ही पण त्या अभिप्राय कळवावा.
साहेब ठाकरे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे, त्याकरता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आणि पेण शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत. आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकरची जी गळचेपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे. फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत. कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच. आणि ह्या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की मैं क्या करू वो क्या करू, आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.